वर्षभर खाली गावांना पाणी देते पोचण्यासाठी हे जंगल, हे जर नष्ट झालं तर काय आमचं सगळं उद्ध्वस्तच झाल्यासारखं आहे. आणि हे जर उद्ध्वस्त झालं तर आम्ही राहणार नाही, जंगल राहणार नाही. मग तुमचं शासक आणि अधिकारी यांनी हे पैसा कोणाला काय करायचं, त्याचं काय काम आहे?
तर बॉक्साईट खाण ज्यावेळी म्हणजे प्रस्तावित ज्यावेळी मान्यता मिळवायची असते त्यावेळी जमिनीला जमीन बदली जमीन द्यायचा सुद्धा विचार केला जातो. आणि त्यानुसार आम्ही ऐकले की एका कंपनीनं काही जमीन सुद्धा वन विभागाकडे वर्ग केलेली आहे.
असं आमच्या निदर्शनात आलंय, जी 100 एकर जमीन काहीतरी द्यायचं कंपनीने ह्यांना धरले, ती जमीन ही मुलकीपट जमीन म्हणतात ना, त्यातला जो प्रकार आहे. मुलकीपट जमिनी सहसा नावा होत नाहीत, हे शासनाच्या जमिनी आहेत. तरी पण त्यांनी कसा काय प्रयत्न केला असला तर आम्हाला ते तिकडे जंगल कुठं घाली नेत आहे गावामध्ये. हे प्राणी पण न्या मग गावात, इथले प्राणी काय करायचे? इथं प्रवाडे आहे, इथले एका संस्थेनं कॅमेरे लावले होते, बरेच प्राणी त्या कॅमेरामध्ये आले होते. ते आम्ही सगळे शूट करून आमच्याकडे ठेवलेले आहे, फोटो त्यांचे ठेवलेले आहेत, ते आम्ही सरकारला पण सादर केलेले आहेत. अहो, कंपनीचा मालक म्हणतोय जंगल, मालकच ओनरच म्हणत असेल जंगल आहे म्हटल्यावर वाघ आहे, तो शाबित करतो की हे जंगल आहे, इथं वाघ आहे. आणि तुम्ही प्राणी नाही, जैवविविधता नाही, हे जंगल नाही, इथं झाडं नाही, कसं म्हणू शकता हो? हे मोठा विनोदाचाच भाग आहे, तो मोठा विनोद आहे. जे फक्त पिण्यासाठी जे पाणी जातं स्वच्छ, ते ह्या जंगलातून जातं सायपन पद्धतीने. शेतीला पाणी लोकांनी बोर मारले, त्या जंगलात भरपूर पाण्याचा साठा आहे, मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्यामुळे ह्या जे वर वाडी उंचावरती जी गावं आहेत त्यांना बोर मारलं तरी पाणी लागते तिथे, किंवा त्यांच्या शेतामध्ये असं झरे आहेत. तुम्ही जर वर कातळावरती गेला तर कातळापासून एक 5 ते 6 फुटावरती ह्या सगळ्या कातळाच्या बाजूनं पाण्याचं झरे आहेत तुम्ही, आणि त्या झऱ्यातून पाणी येते, ते स्वच्छ पाणी. तुम्ही जे बिसलरी पाणी पिताय त्याच्यापेक्षा पण स्वच्छ पाणी आहे ते. तुम्हाला कुठल्याही त्या ज्या प्रकारामध्ये अशुद्ध पाणी असं मिळणार नाही. असं एवढं शुद्ध पाणी आम्हाला फुकटमध्ये मिळते, ते का सोडायचं? नदीचं पाणी जे दूषित आहे, लोकांनी मळी सोडली, कुणी काय कारखान्याने सोडले, सगळ्या गावांच्या घाणी तिकडं, ते पाणी दूषित पाणी आम्ही पिण्यापेक्षा, आणि जंगलांना इथं वर ज्या वाड्या आहेत कोणच पाणी चढवू शकत नाही यांना. पिण्यापासून पाण्यापासून तडफडतील लोक इथं, कॅन्सरचं प्रमाण वाढेल, आजारांचं अनेक प्रकारचं प्रमाण वाढेल, इथं पिकं पिकणार नाही. आजी इथं भात शेती केली जाते, ऊसाचं पीक आज बघितलं का बोरिंगला पाणी केवढं आहे इथं लोकांना, सगळं जाणार, सगळं नष्ट होईल. अहो, जर भरपूर ठिकाणी पडल्यात की गोव्याच्या राज्याचा तर तुम्ही विषय घेतला असते, सगळं बंद केलं ना त्याने, फार उद्ध्वस्त झाला. जर इथं जे बॉक्साईडवरच जगता येत नाही हो, बाकी पण आहेत की विषय, तुम्ही बाकी पण करा की काहीतरी उद्योगधंदे आणा. बॉक्साईट का जंगलं का नष्ट करताय? हा जो हे येतोय पश्चिम घाटमध्ये हा सगळा एरिया येतोय. तुम्ही आज पश्चिम घाट नष्ट करायला लागलाय. पश्चिम घाटाला हात लावू नये म्हणून अनेक पर्यावरण प्रेमींनी, अनेक शास्त्रज्ञांनी सांगितलं की पश्चिम घाटाला हात लावू नका. हा पश्चिम घाट म्हणजे आज महाराष्ट्राची शान आहे किंवा देशाची शान आहे. हे जर तुम्ही नष्ट करायला गेला चंद पैशासाठी आणि ह्याच्यासाठी, तर कसं चालणार पुढं? जगू कशी शकणार माणसं?
तर कंपन्या रोजगार देणार आहेत, परिसराचा विकास होणार आहे.
अहो, त्या दिवशी आम्ही जनसुनावणीत ऐकलं, 60 हेक्टर जमीन आणि 30 लोकांना रोजगार. 30 लोकांना रोजगार म्हणजे काय झालं? 30 लोक जगली म्हणजे झाले का? 30 लोकांसाठी तुम्ही जर 110 हेक्टर जंगल, 60 हेक्टर जंगल जर नष्ट करीत असला जा, तसल्या विकासाला विकास आम्हाला नको आहे या जंगलांना. आम्ही इथनं, अहो, जेव्हा बॉक्साईट काढलं नाही, लोकांनी जंगल नष्ट केलं नाही, तेव्हा लोक जगतच होतीच की, का मेलीत लोक? जेव्हा आता 50, 60-60 वर्ष झाली लोक होऊन गेले, आज जे इथली लोक जगताय त्यांनी तुमच्याकडे कुठली अपेक्षा केली का रोजगाराची? तुम्ही कशाला होऊन स्वतःहून आम्ही रोजगार देतो आणि बॉक्साईट इथं आहे खाणे म्हणजे चोऱ्या करायचा धंदा सोडा ना. आता लोक अडाणी राहिले नाहीत, पूर्वी लोक अडाणी होती. अहो, बुरंबाळ, ते गिरगाव जिथे बॉक्साईट झालं त्या ठिकाणी जाऊन बघा अवस्था लोकांच्या काय आहेत. कॅन्सरग्रस्त पेशंट आहेत आणि एकदम निसर्गरम्य भागात असणारे लोक कॅन्सरग्रस्त आहेत. उद्या काय करू शकताय तुम्ही? तुम्ही कुठले भारत महासत्ता बनवाय निघालाय का भारत डबऱ्यात घालवाय निघालाय हे संपत्ती नष्ट करून? झाडच नाही राहिली. झाडांचं महत्व काय आहे? झाडांची मुळं पाणी धरून ठेवतात. जे वरनं पडणारं पावसाचं पाणी आहे हे जमिनीत पाणी साठवण्याचं काम करतात. हे जंगल आहे ते पाऊस पाडण्याचं काम करतात. या सह्याद्रीचा भाग आहे हा, ह्याच्यामुळं ढग अडवलं जातात, त्यामुळे त्या भागात जास्त वृष्टी झाली जाते. हे जर तुम्ही नष्ट करायला गेलं, आज तुम्ही लय लांब राहून द्या, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यात शाहूवाडी तालुक्यात आपण इथं वर घुंगूरच्या वरती इथून तुम्ही जर काही अंतरावर जयसिंगपूरमध्ये गेला असाल, पावसाचं प्रमाण जाऊन बघा, पाऊसच नाही आहे तिकडं. आत्ता आहे या पोझिशनला पण पाऊस कमी प्रमाण आहे, पाऊसच नाही. मग या भागात ज्या उंच भाग आहेत ह्यातली जर माती तुम्ही काढायला लागले, हीच माती वाहून नद्यांना जाणार, सगळ्या नद्या प्रदूषित होणार हो. पंचगंगेलाच हे पाणी जात नाही. ओढे नाले आहेत हे कुठं जात आहे? तुमचे जंगलात जे पाणी वाहत जाते कुठं जाते? ह्याच पंचगंगा नदीला, कोयनेला, कासारीला, ह्या नद्यांनाच जाते ना. ह्या नद्यांना जाणार हे पाणी कुठं जाणार? शहराच्या भागात जाणार. तेच पाणी शहरी भाग पित आहेत, मग हे दूषित नाही का होणार? हा, ह्याच्यावर पण विचार करायला पाहिजे महाराष्ट्र सरकारनं असू दे किंवा शासनानं असू दे, हा पण विचार केला पाहिजे. आज दूषित पाणी तुम्हीच शहरात राहताय, जे अधिकारी वर्ग आहे, चांगले सुशिक्षित आहेत, हे शहरात राहतात ना, तुम्हीच ते पाणी पिणार आहे. मग दूषित पाणी तुम्ही प्यायचं का चांगलं निसर्ग घ्यायचा ते तुम्ही ठरवा.
बॉक्साईट उत्खननाचं नेमकं तोटं काय वाटतं तुम्हाला, की जनजीवनावर त्याचा परिणाम होणार आहे, प्रामुख्यानं काय सांगा?
हे बघा, आज काही अंतरावरती पीक आहेत, आमची शेती आहे. ह्या शेतीवरती जर या बॉक्साईटची धूळ पडणार तर ब्लास्टिंग होणार. ब्लास्टिंगमुळं जंगलातलं प्राणी सगळं गावात जाणार. गावात गेले की मानवाचा आणि याचा संघर्ष होणार 100%. काय माणसाला ती मारतील, माणसाला हे प्राणी मारतील, नाही तर प्राण्याला माणूस मारणार. आज त्यांना तुम्ही जंगल नष्ट केली तर ती जगूच शकणार नाही, ती तुमच्या वस्तीत येणार. आज कोल्हापूर सारख्या ठिकाणी बिबट्या जातो का जातो? तुम्ही जंगल नष्ट करायला लागलाय. आज आमच्या इकडं सावर्डे प्रकंद ह्या साईडला गवा कधी येत नव्हता खाली, गौरेडे वगैरे असं काही येत नव्हते. आज प्राणी डुकरं यांचं प्रमाण एवढं आहे की शेतकरी त्रस्त आहेत पिकामुळं. का त्रस्त आहेत? आज तुम्ही जंगलात ब्लास्टिंग करायला लागला, त्यांना खाणार जे खायचं जे सामुग्री आहे ती तुम्ही नष्ट करायला लागलाय, जंगल नष्ट करायला लागलाय. ती राहणार कुठं? ती तुमच्या मानवतेकडेच येणार ना, गावातच येणार ना. गावात आल्यावर वाघ सिंह सारखा माणूस आल्यावर, प्राणी आल्यावर काय होईल माणसांची अवस्था? त्यामुळे आमचा याला कडाडून विरोध आहे. त्यामुळे पिकावर ही जर बॉक्साईटची धूळ पडली तर पीक खुंटलं जाते. तुम्ही बॉक्साईटच्या ह्याच्यावरती बघा कधी जाऊन झाड लावून जगते का? नाही जगत. हे बॉक्साईट जे खाली आहे आणि जी वर माती साचलेली आहे ना, त्या मातीवरती झाड आहे. आलं का लक्षात? त्याच्यावरती झाड आहे ती जास्त बॉक्साईटमध्येच नाही, मातीचा पण भाग आहे, तिथं झाड आहे. ती तुम्ही झाडं 2016ला बॉक्साईटसाठी इथं झाडं नाही दाखवायसाठी हजारो झाडांची कत्तल केली कंपन्यांनी. आणि ह्या कंपन्यांना ही राजकारणी शासकीय लोक वाचवतात. म्हणजे एवढं दुर्दैव आहे महाराष्ट्राचं, जे महाराष्ट्र आज देशाला पोसायचं काम करते, जो महाराष्ट्र कुठं न्यायचं काम करतात ही लोक राजकारणी किंवा ही अशी जी कंपन्यावाले आहेत, ती आता जनतेने लक्षात आलंय जनतेच्या. आणि त्यामुळे जनता आता तुम्हाला पण बघण्यात येत असेल की आता लोक कधी तुटून पडतायत या बॉक्साईटच्या विरोधात वगैरे. जनसुनावणीमध्ये प्रत्येक जण बोलायला लागला त्यांच्या विरोधात. त्यामुळे काय त्यांनी किती प्रयत्न केला तर होऊन देणार नाही एवढं आमचं पण आहे. पण कितीही भोगायला लागून दे, आम्ही तयार आहे त्याच्यासाठी, पण होऊन देणार नाही. सिद्धी जोहरनं पन्हाळ्याला वेढा दिला त्यावेळेला जे शिवाजी महाराज ह्या ज्या मार्गानं भ्रमस्थ झाले किंवा त्यांनी भ्रमण केलं विशाळगडाकडे, त्या मार्गाला जर ही नष्ट करीत असतील, ज्या छत्रपतींनी आज आम्हाला इथं टिळा लावायची परमिशन दिली, आज आम्ही महाराष्ट्रात किंवा भारतात देशात माणूस म्हणून जे वावरतोय ती सगळी देण आमच्या राजाची आहे. त्या राजाची जी जी आठवण आहे, जे राजांचे जे आठवण आहे त्या जर तुम्ही नष्ट करणार असेल तर आम्ही त्याची मावळे आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे लढायला तयार आहे. आत्ताही देखील त्या पद्धतीनं आम्ही लढू आणि तो वाचवण्याचा प्रयत्न करू आणि तो वाचवणारच.
त्यात काही शंका नाही. मग त्याला आम्हाला काही किंमत मोजायला लागून दे, किती आम्ही तयारच आहे.
म्हणजे खरं तर निसर्गासाठी तुम्ही अगदी जीवावर उदार आहात.
काय वाहून दिले. त्यावेळेला आम्ही सांगितले 2016ला ज्या वेळेला मी पाऊल टाकलं आणि काही जे असे आमचे सहकारी, आम्ही जी ह्या शेतकरी कुटुंबातली सहकारी आम्ही एकत्र झालो की हे वाचवायचं आहे, त्या लोकांनी आम्ही 10-15 लोकांनी त्यावेळेलाच पण केलेलं आहे. अहो की हे वाचवायचं असेल तर काय करायचं, महादेवाच्या पिंडीवर ते आम्ही बेल उचलून प्रत्येकाने शपथ घेतली. जशी स्वराज्यासाठी शिवरायांनी कळंगळी कापलीनी शपथ घेतली, तशी आम्ही महादेवाच्या बेलाचे फुलं उचलून बांबवड्याच्या महादेवाच्या मंदिरात आम्ही शपथी घेतलेल्या आहेत लोकांनी. त्या काय मागं पसरायसाठी घेतल्यात का? नाही नाही नाही, होणार नाही ते. अहो आयुष्य का कुणाचं घेऊन बसलाय, मरणाला काय पाहिजे. त्यामुळं ते आम्ही सोडून दिले. डोक्यातनं जगणं मरणं आम्ही कपन बांधले, कपन डोक्याला बांधूनच फिरतो. त्यामुळे जे काय करायचं ते तुम्ही करू शकता. हाय आमच्या मागं एवढा निसर्गासाठी आम्ही ज्या झटतोय तो निसर्ग आमच्या मागं आहे. निसर्ग म्हणजेच परमेश्वर आहे. परमेश्वर परमेश्वर आहे कुठं? निसर्ग तीवर लढायची तयारी ठेवतो, कष्ट करायची तयारी ठेवतो, जगायची तयारी ठेवतो आणि मरायची पण तयारी ठेवतो.